Hello everyone, Trendy Touchमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या सणासुदीचे दिवस सुरू आहेत आणि सणासुदीला आपण जास्त करून पारंपरिक साड्या नेसतो आणि त्यावरती तसेच पारंपरिक दागिने सुद्धा घालतो. तर आज आपण पाहणार आहोत नाजूक एली मोत्यांचे नेकलेस डिझाईन्स, जे तुमच्या पारंपरिक आणि मॉडर्न दोन्ही लुकला एकदम परफेक्ट शोभून दिसतील. लग्न, सण किंवा खास प्रसंगासाठी मोत्याचा दागिना म्हणजेच क्लास, ग्रेस आणि सॉफ्ट एलिगन्सचं प्रतीकच. यामध्ये तुम्ही क्लासिक मोती हार बघाल तर एक संद पांढरे मोती आणि मध्ये सोन्याचे छोटे गोल बीड्स हे डिझाईन कधीही जुने वाटत नाही. हा हार तुम्ही साडी, सिल्क किंवा मराठी नऊवारी सोबत घातलात तर एकदम राणीचा लुक मिळतो. मोठ्या कानातल्यांसोबत हलका मोती हार नेहमी बेस्ट दिसतो. मोत्यांच्या नेकलेसमध्ये तुम्ही मल्टीलेअर पर्ल नेकलेस बघाल, त्यामध्ये दोन, तीन किंवा पाच लेयर्स असलेले मोती हार सध्या ट्रेंडमध्ये आहेत. यात पांढऱ्या मोत्यांसोबत गोल्डन किंवा रोज गोल्ड टच दिला जातो. हे डिझाईन पार्टी, रिसेप्शन किंवा फेस्टिव्ह सीझनमध्ये खूपच रॉयल दिसते. तुमचा नेकलाईन थोडा डीप असेल ब्लाऊजचा किंवा ड्रेसचा तर मल्टीलेअर हार एकदम उठून दिसतो. मोत्यांसोबत छोटे एमराल्ड, रुबी किंवा गोंदनचे स्टोन लावलेले डिझाईन्स तर सध्या खूप फेमस आहेत. याला पर्ल विथ स्टोन कॉम्बिनेशन म्हणतात. अशा नेकलेसमध्ये रंग आणि चमक दोन्हीही मिळते. हे डिझाईन साडी, लेहंगा किंवा इंडो वेस्टर्न सोबतही सुंदर दिसतात. जुळत्या इयरिंग्स घातल्याने संपूर्ण सेट अधिक उठून दिसेल. चोकर नेकलेस म्हणजे जवळजवळ गळ्याला लागणारा डिझाईन. पर्ल चोकरमध्ये सेंटरला छोटा ब्रोच किंवा स्टोन पेंडंट दिलेला असतो, तर हे मॉडर्न आणि पारंपरिक दोन्ही स्टाईलला सूट होते. हा चोकर ओपन हेअरस्टाईल आणि डीप नेक ब्लाऊज सोबत अगदी परफेक्ट दिसतो. पारंपरिक कार्यक्रमांसाठी लांब मोती माळा म्हणजेच एकदम एलिगंट चॉईस आहे. यात छोटे आणि मोठे मोती एकत्र गुंफलेले असतात. हे डिझाईन तुम्ही टेम्पल ज्वेलरी सोबत मिक्स करून घातलात तर राजेशाही लुक मिळतो. लांब पर्ल माळेसोबत हलका चोकर वापरला तर सेट पूर्ण दिसतो. आजकाल मोत्यांसोबत गोल्ड, सिल्वर आणि रोज गोल्ड मेटल्समध्ये ही डिझाईन्स येतात. कधी जिओमेट्रिक शेप्स, कधी लेड पेंडंट हे लुक्स वेस्टर्न आउटफिट सोबत पण शोभतात. ऑफिस किंवा कॅज्युअल वेअरमध्ये छोटे पर्ल पेंडंट नेकलेस एकदम सोबर आणि क्लासी दिसतात. साधे सुंदर पाहिजे असेल तर सिंगल स्ट्रँड पर्ल नेकलेस तुम्ही घालू शकता. ऑफिस, कॉलेज किंवा साध्या प्रसंगासाठी एकदम योग्य आहेत. तसेच डबल स्ट्रँड असतात, पर्ल आणि गोल्डचं कॉम्बो असतं, त्यामध्ये मोत्यांसोबत सोन्याचे छोटे बॉल्स किंवा फुले असलेले डिझाईन्स तुम्हाला बघायला मिळतील. मराठी साडी, नऊवारी किंवा पैठणीसोबत अतिशय सुंदर दिसतात. तर हे डिझाईन फेस्टिवलसाठी तर अगदी परफेक्टच आहेत. टेम्पल पर्ल नेकलेस असतात. या डिझाईनमध्ये देवी देवतांच्या मूर्तींचे पेंडंट्स आणि मोती वापरलेले असतात. पारंपरिक आणि धार्मिक प्रसंगासाठी उत्तम आहेत.
पेंडंट पर्ल नेकलेसमध्ये तुम्हाला सेंटरमध्ये मोठा पेंडंट आणि त्याभोवती मोती दिसतील. एकदम क्लासिक कॉम्बिनेशन आहे. रिसेप्शन किंवा फेस्टिव्ह सीझनमध्ये उठून दिसतात, त्यामुळे पारंपरिक साडीवरती हमखास घाला. त्याचबरोबर तुम्हाला बघायला मिळतील rose gold pearl necklace, pearl choker with drops, coloured pearl necklace. यामध्ये केवळ व्हाईटच नाही तर आजकाल गुलाबी, ग्रे, गोल्डन शेड्सचे मोतीही वापरले जातात. त्यानंतर पर्ल बीड मेक मिक्स नेकलेसेस असतात. त्यानंतर पर्ल कॉलर नेकलेस तुम्हाला बघायला मिळतील. गळ्याभोवती पूर्ण बसणारा collar shape necklace full fashion statement आहे. मॉडर्न आउटफिट सोबतही तो शोभून दिसतो. विंटेज पर्ल नेकलेसेस आहे, मोठ्या साईजचे मोती, अँटिक गोल्ड बेस आणि थोडी जुनी झलक असलेला लुक असतो. तर फ्रेंड्स, हे होते काही खास आणि आकर्षक पर्ल नेकलेस डिझाईन. तुम्ही जर खरेदीला जाणार असाल तर असे नेकलेस जरूर खरेदी करा, जे तुमच्या प्रत्येक आउटफिटला रॉयल आणि सोबर लुक देतील. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आणखीन एका सुंदर ज्वेलरी आयडियासोबत. Till then, take care, bye.